श्री संत हरिभक्त परायण एकनाथ महाराज मठ संस्थान सासुरा आळंदी पंढरपूर येथे होत असलेल्या गैरव्यवहाराची सखोल चौकशी होण्यासाठी गेल्या तीन दिवसांपासून बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वारकऱ्यांचं आंदोलन चालू होतं. तीन दिवस कसलेही शासन दरबारी दखल होत नसल्याने ह्या वारकऱ्यांनी आज वेगळाच पवित्रा घेतलेला पाहायला मिळाला. यामध्ये थेट जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील झाडावर चढून ह्या वारकऱ्यांनी आपलं आंदोलन सुरू केलं. या आंदोलनाचा हेतू इतकाच की आपल्याकडं आणि आपल्या वेदनेकडं शासन प्रशासनाने लक्ष द्यावं. याची दखल घेत जिल्हाधिकाऱ्यांनी थेट या ठिकाणी येऊन या सगळ्या वारकऱ्यांना आश्वासित केलं आहे. येत्या पंचवीस तारखेपर्यंत या प्रकरणातील निर्णय लावू, या प्रकरणाची सखोल चौकशी करू असं आश्वासन या ठिकाणी या वारकऱ्यांना दिलं आहे. त्यानंतर या वारकऱ्यांनी हे आंदोलन स्थगित केलं आहे. मात्र यानंतर देखील जर ह्या प्रकारामध्ये शासनाने लवकर निर्णय नाही घेतला तर हे आंदोलन तीव्र होईल असा इशारा देखील या ठिकाणी वारकऱ्यांनी बोलताना दिला आहे. नेमकं काय म्हणतायत पाहूया.
आम्ही असं मागं घेतलं आंदोलन की म्हणजे अगोदर आम्ही तीन दिवस बसलो होतो. अन्न पाणी काय आम्ही दोघांना सेवन केलं नव्हतं, दुसऱ्याने थोडंफार चहा पाणी घेतलं होतं. कमी जास्त दोनशे माणसं होते बाहेर बसलेली. मग तितके बसून बी शासनानं काय आमची दखल घेतली नव्हती. पण ते कंटाळून मग लय झाल्यामुळं मग आमचे काहीतरी चार दोन झाडावर चढले. मग जरा जाग आली प्रशासनाला की आता काय हे जे वेगळंच व्हाया करतंय. चार माणसं वर यंगले, मग ते म्हणले आम्ही खाली उडी टाकू असं तसं काही बोलले. मग जरा आले सगळेजण आले, मग त्यांनी आमचं थोडंसं क समजीलं आम्हाला येऊन की बाबा आम्ही तुम्हाला पंचवीस तारीख देतो, मग पंचवीस तारखेपर्यंत तुम्ही थांबा. आम्ही मग आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही पंचवीस तारखेपासून जर नाही चौकशी केली तर आम्ही ह्याच्यापेक्षा पुढचं आंदोलन करू.
मला आश्वासन दिलं आहे.
आम्ही दोन तीन दिवस उपोषण केलं, आमच्याकडं कोणी आलं नव्हतं. आज आम्ही झाडावर यंगल्यामुळं प्रशासन सगळं हललं आणि आमच्याकडं आलं आणि आम्हाला पंचवीस तारखेपर्यंतचा अल्टिमेटम दिला आहे. पंचवीस तारखेपर्यंत आम्ही सगळी चौकशी करून घेतो आणि पंचवीस तारखेपर्यंत आम्ही थांबणार आणि सव्वीस तारखेला आणि आम्ही आमचा मार्ग सुरू करणार.
यामध्ये काय प्रकार झालेला होता गावामध्ये?
गावामध्ये असा प्रकार झालेला आहे की फार मोठा घोटाळा झालेला आहे आणि ते घोटाळ्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो होतो. आम्ही वारंवार त्यांच्याशी बोलून सगळे बैठका घेऊन आणि ते मोठे बाबा आहेत ते काही आमच्या बैठकीला आलेले नाहीत आणि येत बी नाहीत, कारण ते जे सचिव भोसले त्यांनी त्यांना ब्लॅकमेल करून ते काही आमच्यात मिसळू देत नाहीत. त्या बाबाला, मोठ्या बाबाला त्याला ब्लॅकमेल करतात आणि दोघंच कुठे इकडे बी गाडी घेऊन पळत येत. त्यांना काही आमच्यामध्ये बसू देत नाहीत, काही नाहीत. आणि अर्थार्थी भोसल्याचा आणि बाबाचा काहीही संबंध नाही. अर्थार्थी तो सचिव आहे, तो बीड तालुक्यात आहे, तो जिल्हा परिषद सदस्य आहे आणि तो केज तालुक्यामध्ये आमच्या गावात येऊन कारभार काय करायची त्याची गरज आहे.
आता जिल्हा प्रशासनाला काय तुम्ही अल्टिमेट दिलं आहे?
आता आम्ही अल्टिमेट त्याला आम्ही पंचवीस तारखेपर्यंत थांबा म्हणले तर आम्ही थांबलो आणि उपोषण थकीत केलं आहे. पंचवीस तारखेपर्यंत त्यांनी सांगितलं की आम्ही पूर्ण चौकशी करून तुम्हाला निर्णय देऊ.
त्यापुढील तुमचा काय इशारा आहे?
त्यापुढे आमचा हाही हे चालू राहील, आमचा इशारा हाही हे चालू राहील.
सरकारने हे आंदोलन थांबवलं मात्र या मठाचा कारभार, या मठात झालेला गैरव्यवहार सरकार बाहेर काढणार का? या आंदोलकांना न्याय मिळणार का? हे देखील पाहणं गरजेचं आहे. रोहित दीक्षित, बीड.